Hi, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास श्रावण महिन्यामध्ये जन्मलेल्या मुलींची अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये पहिलं नाव आहे श्रेजल. या नावाचा अर्थ होतो श्रीमंत. त्यानंतरचं नाव आहे श्रीविद्या. याचा अर्थ होतो स्त्रींची विद्या. श्रीहर्षा म्हणजे स्त्रींचा आनंद. पुढील नाव आहे श्रीनंदा म्हणजे श्रीकृष्णाची राधा. त्यापुढील नाव आहे श्रीपर्णा म्हणजेच कमळाचे फूल. श्रीकांता याचा अर्थ होतो सुंदर शरीराची. श्री हे खूप सुंदर असं गोड नाव आहे. याचा अर्थ होतो लक्ष्मी. श्रेयांशी या नावाचा अर्थ होतो सुंदर. श्रवणा म्हणजेच ऐकणारी. श्रेया या नावाचा अर्थ होतो सकारात्मक. श्रीना या नावाचा अर्थ होतो रात्री. त्यापुढील नाव आहे श्रीजा म्हणजेच संपत्ती. श्रीनिधी या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मी. श्रावणी, श्रावणी म्हणजेच श्रावण महिन्यात जन्मलेली. श्रीषा हे खूप गोड नाव आहे आणि या नावाचा अर्थ होतो फूल. श्रीरंजना म्हणजे श्रींना रंजविणारी. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.